आता अटक जर झाली नाही तर अधिवेशन संपल्यानंतर म्हणजे जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती होईल आणि लोक रस्त्यावर उतरायची तयारी करतात. ते लोकांच्या सांगण्याप्रमाणे मी ते नाव घेतले आणि त्या माणसाचं नाव मी काय आता बोलणार नाही, त्या माणसाचं नाव वाल्मिक कराड आहे अध्यक्ष महोदय. जातीपातीमध्ये दोन समाजामध्ये जे तेढ निर्माण जे आमच्या जिल्ह्यामध्ये झाले या माणसामुळे झाले. 307 गुन्हा हा चॉकलेट खाल्ल्यासारखा आमच्या जिल्ह्यामध्ये दाखल होतो अध्यक्ष महोदय. मेन मास्टर माइंड हा माणूस आहे. तेव्हा ते फोटो व्हायरल झाले नव्हते दादा त्या विषयाचे अध्यक्ष महोदय. आणि ते फोटो बघितल्यानंतर चांगल्या चांगल्यांची टाळकं सर्कल असा विषय होता. 7 तारखेला ऍक्शन घेतली नाही म्हणून 9 तारखेला हा गंभीर गुन्हा संतोष देशमुखची हत्या झाली. सगळ्यात महत्वाचा अध्यक्ष महोदय की जेव्हा संतोष देशमुखला त्या गाडीतून दोन गाड्या अडवून उचललं, उचलून त्याला घेऊन गेले, त्याचा सहकारी एक त्याच्या सोबत होता आणि तो जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन वारंवार सांगत होता की सरपंचांना घेऊन गेलेला आहे, त्यांचा जीव धोक्यात आहे, पण दादा पोलीस स्टेशनमध्ये कोणतीही ऍक्शन तिथं घेतली नाही. 2-3 तासानंतर जी काय आहे म्हणजे त्यांचं डायरेक्ट त्यांचं मर्डर झाल्यानंतरच आणि एकदम क्रूरपणे या सभापती महोदय अध्यक्ष महोदय हा विषय झालेला आहे. आणि जसं सुरुवातीला मी बोललो की ह्याच्यामध्ये मला राजकारण आणायचं नाही, गुन्हेगार कोणताही असला या प्रवृत्ती विरुद्ध मी आज इथं बोलत आहे. अध्यक्ष महोदय, हे जे काही कनेक्शन आहे मी सुरुवातीपासून एक पहिला आमदार म्हणून दादा तिथं मी गेलो होतो आणि नावासहित जी काही लोक मला त्या गावातले सांगत होते त्या लोकांच्या सांगण्याप्रमाणे मी तिथे नाव घेतले आणि त्या माणसाचं नाव मी काय आता बोलणार नाही, त्या माणसाचं नाव वाल्मिक कराड आहे अध्यक्ष महोदय. आणि 6, 9 आणि 11 या तारखेचे जे गुन्हेगार अटक आहेत किंवा या वाल्मिक कराडचे जर मोबाईल रेकॉर्ड जर आपण बघितले आहे अध्यक्ष महोदय, तर पूर्ण गणित देसाई साहेब, पूर्ण गणित हे आपल्या लक्षात येईल अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमच्या जिल्ह्यामध्ये दोन प्रकार चालू आहेत. एक की गुन्हा खरा असताना सुद्धा लवकर दाखल करत नाही. जसं या गुन्ह्यामध्ये 12 तास उशीर लावला, जेव्हा आंदोलन करायला लोक बसले तेव्हा गुन्हा रजिस्टर झाला. आणि दुसरीकडे खोटे गुन्हे दाखल करणं, 307 गुन्हा हा चॉकलेट खाल्ल्यासारखा आमच्या जिल्ह्यामध्ये दाखल होतो अध्यक्ष महोदय. एक कुटुंब आहे आमच्या जिल्ह्यामध्ये पाटोद्यामधलं, रामकृष्ण बांगर म्हणून, त्यांच्या कुटुंबाच्या विषयामध्ये अतिशय घाणेरडा प्रकार झालेला अध्यक्ष महोदय. त्यांच्या मुलावरती, एखाद्या मुलाने आपण समजू शकतो दादा की त्यांनी काहीतरी केलं, त्याच्यावरती 307 आपण दाखल केला. पण दुसरा अजून एक गुन्हा त्याच्यामध्ये दाखल केला की त्याचे आई वडील, मुलगा यांच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल केली. बरं, अजून अटक जर झाली नाही तरी केलं, त्याच्यावरती 307 आपण दाखल केला. पण दुसरा अजून एक गुन्हा त्याच्यामध्ये दाखल केला की त्याचे आई वडील, मुलगा यांच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल केली. बरं, अजून तिसऱ्यांदा त्या कुटुंबावरती आई वडील आणि मुलगा अटक जर झाली नाही, ज्याचा उल्लेख इथं त्या रामकृष्ण बांगर कुटुंब उल्लेख इथं त्या रामकृष्ण बांगर कुटुंब इथं त्या रामकृष्ण बांगर कुटुंबियाचा केला. त्या विषयामध्ये मी मीडिया समोर बोलल्यानंतर काल माझं असं लक्षात आलं की परत त्यांच्या कुटुंबाला त्रास देतो आणि त्यांनी पूर्णपणे CCTV footage पासून सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी ते उपस्थित नाहीये हे पूर्णपणे दाखवले. अध्यक्ष महोदय, माझी पूर्णपणे नम्र विनंती आहे, जे मी सुरुवातीला सांगितलं होतं की आमच्याकडे इंडस्ट्री नाहीये, आता कनेक्टिव्हिटी आल्यामुळं आणि या सरकारमध्ये आमच्या मागण्यांकडे लक्ष दिल्या आणि मदत केल्यानंतर जर इंडस्ट्री तिथं MIDC चांगल्या उभा राहिल्या तर हे सगळे 2 नंबरचे धंदे बंद होतील. माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे दादा, मी आपल्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे दादा. पहिली गोष्ट अध्यक्ष महोदय, हे जे माणसं आहेत वाल्मिक कराड सारखी, आमचा जिल्हा हा पुरोगामी जिल्हा आहे.
आणि जातीपातीमध्ये दोन समाजामध्ये जे तेढ निर्माण जे आमच्या जिल्ह्यामध्ये झाले या माणसामुळे झाले. कुठेही खोटे गुन्हे दाखल करायचे शेलार साहेब, वस्तुस्थिती बघा तुम्ही, कुठेही खोटे गुन्हे दाखल करायचे, हे आता कुठंतरी बंद झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि हे खोटे गुन्हे आणि या गुन्ह्याच्या तपासामध्ये जे पण काल त्या विषयावरती चर्चा झाली, काही लोकांनी SIT म्हणले, आव्हाड साहेबांनी त्याच्यावरती ज्युडिशियल इन्क्वायरी सांगितली. माझी इच्छा आहे अध्यक्ष महोदय की या प्रकरणात ज्युडिशियल इन्क्वायरी लावा. आणि माझी अजून एक सरकारला दादांना एक आमदार म्हणून सूचना आहे की हे लोक जोपर्यंत अटक होणार नाही, एक तर पहिला त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे, खंडणीचा गुन्हा दाखल आहे तरी तो अटक नाही. दुसरी माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय की तो 302 जो झालेला आहे त्या 302 मध्ये मेन मास्टर माइंड हा माणूस आहे, म्हणून 302 मध्ये कट कारस्थान म्हणून ह्याचं नाव 302 मध्ये आलं पाहिजे. ह्याला अटक अधिवेशन संपल्याच्या आधी झाली पाहिजे. कारण का अध्यक्ष महोदय, हे लोक केस तोडण्यामध्ये, बाकीच्या काही गोष्टी करण्यामध्ये हे लोक माहीर आहेत, त्यांना अटक झाली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि ज्युडिशियल इन्क्वायरी लावून लवकरात लवकर निकाल काढून फास्ट ट्रॅकवरती जो सरपंच अध्यक्ष महोदय, खरी परिस्थिती त्या गावात गेल्यानंतर दादा मी बघितली, मी पहिला आमदार म्हणून त्या गावामध्ये गेलो होतो. तिथं गावाच्या लोकांसोबत बसताना जेव्हा ते फोटो व्हायरल झाले नव्हते दादा त्या विषयाचे अध्यक्ष महोदय, आणि ते फोटो बघितल्यानंतर चांगल्या चांगल्यांची टाळकं सर्कल असा विषय होता अध्यक्ष महोदय. आणि ते गाव इतकं शेलार साहेब असं गुपचूप बसलं होतं, म्हणजे एकीकडे भीती होती आणि एकीकडे मनात रोष होता त्यांच्या. त्यांना उघडपणे बोलल्यानंतर त्यांची मानसिकता अशी झाली होती की त्यांनी मला शेलार साहेब असं सांगितलं की आम्हाला जर न्याय भेटला नाही तर आम्ही पोलीस स्टेशन जाळून टाकू म्हणले. मी मला असं करू नका, हा विषय आपण सभागृहात मांडणार आहेत आणि त्या पद्धतीने काल मांडण्यात आला. आणि जर ह्या वाल्मिक कराडला दादा अटक जर झाली नाही तर अधिवेशन संपल्यानंतर म्हणजे जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती होईल आणि लोक रस्त्यावर उतरायची तयारी करतात अध्यक्ष महोदय. कायदा आणि सुव्यवस्था ही सांभाळणं अवघड होऊन जाईल अध्यक्ष महोदय. आणि माझी एक प्रामाणिकपणे मागणी आहे, त्या कुटुंबावरती अन्याय झाला अध्यक्ष महोदय, त्या सरकारच्या माध्यमातून कशी त्यांच्या कुटुंबाला मदत करता येईल हा पण एक विषय आपण बघा अध्यक्ष महोदय. परभणीचा पण जो काही विषय आंबेडकर विचाराचा युवक ज्या पद्धतीने त्यांची हत्या झाली अध्यक्ष महोदय, त्या विषयामध्ये पण गंभीर तपास करा.
ही दुर्दैवी घटना अध्यक्ष महोदय त्या परिसरामध्ये घडली. अध्यक्ष महोदय, 6 डिसेंबरला औदा कंपनी जी त्या भागामध्ये विंडमिल लावत आहे, त्या कंपनीमध्ये काही गुंड प्रवृत्तीची लोक आली, ज्याच्यामध्ये घुले असेल, चाटे असतील, असे अनेक लोक त्याच्यामध्ये आहेत. आणि तिथं आल्यानंतर संतोष देशमुख सरपंच असताना 2 SC समाजाच्या मुलांना तिथं नोकरी मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते आणि सोनवणे नावाच्या एका व्यक्तीला तिथं नोकरी मिळाली होती. हे 7-8 गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्या वॉचमॅनला मारायला सुरुवात केली. त्या वॉचमॅननी लगेच संतोष देशमुखांना फोन केला. फोन केल्यानंतर काही मुलांना घेऊन संतोष देशमुख तिथे आले आणि मला असं कळतं तिथं API नाही तर पोलीस अधिकारी सुद्धा उपस्थित होता. आणि मग संतोष देशमुखांनी पुढाकार घेऊन मध्यस्थी करून ते जे गुंड प्रवृत्तीचे लोक होते त्यांना बाहेर काढलं. एवढंच काम त्यांनी केलं. अध्यक्ष महोदय, हे गुंड प्रवृत्तीची लोक असतात, जर चार चौघा